नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. सद्यस्थितीत महाराष्ट्र CET cell registration सुरू आहे. Maharashtra University of Health Science, नाशिकच्या अंतर्गत असणाऱ्या गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट संस्थांमधील Group A MBBS BDS, Group B BAMS BHMS BUMS आणि Group C Physiotherapy, BOTH, BSLP यासाठीचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. माझ्या भाषेत शिर्डी लाईनचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. फक्त रजिस्ट्रेशन म्हणजे नाव नोंदणी, प्रेफरन्स फॉर्म नाही, ओनली बुकिंग. आणि हे आहे 23 ऑगस्ट 2024पर्यंत. समजा 70,000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्या विद्यार्थ्यांना शिर्डीपासून बारामतीपर्यंत सिंगल लाईनमध्ये उभा केलं जाईल आणि त्याला म्हणायचं शिर्डीच्या दर्शनबारीतला क्रमांक, म्हणजेच माझ्या भाषेत स्टेट मेरिट लिस्ट नंबर. आता आपण ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरू आणि तो एकदा सबमिट केला की मग करेक्शन संधी नाही. आणि म्हणूनच आपण पाहूया रजिस्ट्रेशन करताना घ्यावयाची काळजी, थोडक्यात पण अत्यंत महत्त्वाच्या टिप्स, आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ? मग लाईक तर करतायच, पण आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फॉर्म भरण्यास सुरुवात करण्यापूर्वीच आपण त्यासाठीची तयारी करायची. आता ओरिजिनल डॉक्युमेंट्स कलर स्कॅन करायचे, ते सर्व डॉक्युमेंटच्या PDF file पाहिजेत आणि 300 KB आकारात पाहिजेत. हे जे सर्व डॉक्युमेंट आहेत ते पेनड्राईव्हवर सेव्ह करावेत आणि प्रत्येक डॉक्युमेंटला फाईल नेम देण्यात यावं. उदाहरणार्थ HNS domicile certificate, HNS admit card, हे मी माझ्या बाबतीत सांगितलं. आपण सायबर कॅफेत जातो आणि फॉर्ममध्ये योग्य त्या ठिकाणी योग्य ते डॉक्युमेंट अपलोड होणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक डॉक्युमेंटला फाईल नेम देणं गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंट तर ते त्याच ठिकाणी अपलोड झालं पाहिजे, पण ते सुद्धा आपलं बऱ्याच वेळेला सायबर कॅफेमध्ये डेस्कटॉपवर जर डॉक्युमेंट ठेवली गेली तर दुसऱ्याचंही डॉक्युमेंट अपलोड होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मेडिकल प्रवेशासाठीची आवश्यक कागदपत्रे हा व्हिडिओ यापूर्वीच मी अपलोड केलेला आहे, तो आपण अवश्य पाहावा. तरी आपण नवीन असाल त्यासाठी एक रिव्हिजन अगदी थोडक्यात. सर्वांसाठीची आवश्यक कागदपत्रे अपलोड करावयाची अशी 7 डॉक्युमेंट्स आहेत. ॲडमिट कार्ड आहे नीट परीक्षेचं, नीट मार्कलिस्ट आहे, ती 26 जुलैची फायनल मार्कलिस्ट आपल्यासमोर ठेवावी, जुन्या मार्कलिस्ट बाजूला ठेवाव्यात. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, यालाच पर्यायी आपण 12वीचं LC living certificate किंवा पासपोर्ट चालतो, domicile certificate, HSC mark statement, SSC passing certificate आणि medical fitness certificate. Medical fitness certificate आपल्याला देण्यात आलेल्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि MBBS अथवा MD MSचं चालू शकतं, BMS MD वगैरेचं चालू शकत नाही. आता पाहूया राखीव गटातून प्रवेशासाठीची कागदपत्रे. Caste certificate, caste validity certificate आणि NCL non creamy layer certificates. SC आणि ST या कॅटेगरीला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागत नाही. आपण ज्यावेळेस कॅटेगरी नोंदवतो त्यावेळेला ड्रॉपडाऊन मेनूमधून सब कॅटेगरीबाबत मोठी यादी उपलब्ध होते. त्यासाठी विद्यार्थी पालकांना आपली सब कॅटेगरी कोणती आहे याबाबतची माहिती आवश्यक असणे गरजेचं आहे. आपण उदाहरण जर पाहिलं तर NTC जर आपण नोंदवलं तर लगेच सबमध्ये येतं धनगर तेलंगी, धनगर झेंडे, धनगर डोंगरी असे अनेक ऑप्शन्स येतात आणि ही माहिती विद्यार्थ्यांना नसते. त्यांनी ती आपापल्या कास्टबाबतची माहिती संकलित करून ठेवावी. EWS category नोंदवल्यावर मात्र ड्रॉपडाऊन लिस्टमधून काहीही येत नाही, तिथं आपण आपली कास्ट टाईप करायची. Caste certificate, caste validity certificate, non creamy layer यांची ज्यावेळेस आपण माहिती भरतो त्यावेळेला आपल्याला विचारलं जातं आपल्याकडे डॉक्युमेंट आहे का. येस म्हटलं तर आपल्याला डॉक्युमेंटचा क्रमांक द्यावा लागतो, डॉक्युमेंटची डेट, कोणत्या जिल्ह्यातून दिलेला आहे, तर ही माहिती आपण अगोदरच संकलित करून ठेवावी. जर एखादं डॉक्युमेंट आपल्याकडे नाही परंतु त्यासाठी आपण अप्लाय केलं आहे, त्यावेळेला आपणाजवळ रिसीट असते, अप्लाइड बट not received असं ज्यावेळेस असेल त्यावेळेला तुम्हाला पुन्हा ड्रॉपडाऊन मेनूमधून आपला अर्ज क्रमांक, अर्जाची तारीख वगैरे माहिती आवश्यक असते. असे क्रमांक आपण डॉक्युमेंटचे अगोदरच उतरवून त्याची माहिती संकलित करून ठेवावी.
स्पेसिफाईड रिझर्वेशन्स असतं, उदाहरणार्थ डिफेन्स, MKB, HA या बाबतीत मात्र आपल्याला दाखला लागतो, डिफेन्सचं सर्टिफिकेट लागतं, तसं HAचं सर्टिफिकेट लागतं, त्याचबरोबर पालकांचं डोमिसाईलसुद्धा लागतं. अशा वेळेला दाखला आणि पालकांचा डोमिसाईल दाखला यांची एकत्रित फाईल बनवावी आणि ती 300 KBच्या आकारापर्यंत असावी. आता आणखी एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, फॉर्म भरण्यापूर्वीच निर्णय घ्यायचा आहे. तर प्रायव्हेट कॉलेजमधील कोणत्या प्रकारचा प्रवेश आपल्याला हवा आहे, म्हणजे I want to apply for state quota, IQ quota. आपणास स्टेट कोटामधून प्रवेश घ्यायचा आहे का IQ कोटामधून? IQ कोटा म्हणजेच इन्स्टिट्यूशनल कोटा, म्हणजेच संस्थेचा कोटा. हा निर्णय आपल्याला प्रथम घ्यावा लागतो. स्टेट कोटामधून जर आपण गेलो तर राज्याचे नियम लागू होतात, या ठिकाणी आपल्याला फी माफी असते. परंतु आपण जर IQ कोटा निवडला तर त्या ठिकाणी आपल्याला फी माफी नसते आणि IQ कोट्याची फी ही तिप्पट असते. आपण ग्रुप ए आणि ग्रुप बी म्हणजेच MBBS, BDS, BMS, BHMS Kota जो निवडला तर स्टेट कोट्यासाठी 1000 रुपये ही ॲप्लिकेशन फी आहे आणि जर आपण IQ कोटा निवडला तर 5000 रुपये ही ॲप्लिकेशन फी आहे आणि दोन्ही कोटा निवडलं तर 6000 रुपये ही ॲप्लिकेशन फी आहे. परंतु group C other courses BPTH, BOTH, BSLP वगैरेसाठी स्टेट कोटा 1000 रुपये, बोथ कोटा 1000 रुपये फी आहे. आपण फॉर्मची जी फी आहे ती कोणत्या पद्धतीनं भरणार आहोत याचीही आपण म्हणजेच डेबिट, क्रेडिट कार्ड वगैरे आपण ते तयार ठेवावं. आणि आता पाहूया फॉर्म भरताना आपण mahacet.org या साईटवरती जायचं. आपल्याला ॲडमिशन प्रोसेस AY 2024-25 अशी लिंक आपल्याला उपलब्ध होते उजव्या बाजूला अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसची. तिथं आपण नीट UG या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जातो न्यू रजिस्ट्रेशनला. नीटची माहिती भरून झाल्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID हा व्हेरीफाय करावा लागतो. त्यासाठी आपण सेंड OTPला मार्किंग केलं की लगेच आपल्याला आपल्या मोबाईलवरती आणि ईमेल IDवरती OTP येतो आणि त्याद्वारे आपलं व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर आपण म्हणतो क्रिएट अकाउंट आणि क्रिएट अकाउंटला क्लिक केलं, या ठिकाणी आपली पहिली स्टेज संपते. क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला अल्पावधीत CET सेलतर्फे पासवर्ड येतो, मोबाईलवरती येतो आणि ईमेलवरती येतो आणि आपल्याला त्याचा वापर करून पुन्हा एकदा नव्याने लॉग इन करायचं आहे. मग स्टेप 2 आहे personal information, permanent address. Step 3 आहे रिझर्वेशन्स. याच्यामध्ये नॅशनॅलिटी, डोमिसाईल, फॅमिली इन्कम याची माहिती भरायची. फॅमिली इन्कमसाठी स्लॅब दिला जातो 50,000 ते 1 लाख, 1 लाख ते 2 लाख, यापैकी योग्य तो स्लॅब आपण निवडायचा आहे. आणि आपण यापूर्वीच कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर याबाबत जी माहिती संकलित केलेली आहे ती माहिती व्यवस्थित भरायची, म्हणजेच सर्टिफिकेट नंबर, इश्युइंग डिस्ट्रिक्ट वगैरे. आणि मग आपण पात्र आहे का याचा विचार करून आवश्यक डॉक्युमेंट असतील तरच, म्हणजे जर मला PWD, orphan, minority quota यात जर जायचं असेल, अप्लाय करायचं असेल, आपल्याकडे कागदपत्र असतील तरच त्याचं सिलेक्शन करा, अन्यथा त्या ठिकाणी सिलेक्शन करू नका. स्पेसिफाईड रिझर्वेशन्स म्हणजेच डिफेन्स, MKB, HA असतील तरच सिलेक्ट करावेत. स्टेप चौथी असते क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन. यामध्ये 10वी आणि 12वीची माहिती भरायची. आता SSCची माहिती भरताना आपणास one of the language at SSC असा एक ऑप्शन येतो. समतुल्य भाषा, अरेबियन, उर्दू वगैरे भाषा आपली नसते आणि नसल्यास आपण नन या ठिकाणी खूण करावायची आहे. शाळा महाविद्यालयाचा पत्ता आपल्याला भरावा लागतो आणि पत्ता भरताना पिनकोड हा आपल्याला टाकावाच लागतो. आणि आत्ता आपणही चेक करून पहा, आपल्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर आपल्या शाळेचा पिनकोड शक्यतो नसतो. अशा वेळेला आता सध्याच आपण गुगलमधून त्वरित आपलं शाळेचं गाव, तालुका हे टाकलं की आपल्याला पिनकोडबाबत लगेच माहिती उपलब्ध होते आणि ती माहिती आपल्याला ती त्या ठिकाणी भरावीच लागते.
आता आपल्याला जे कोर्सेस आहेत, हे कोर्सेसचं सिलेक्शन ऑटोमॅटिक येतं. उदाहरणार्थ, आपण 12वी आणि नीट क्वालिफाईड आहोत, म्हणजे 12वीमध्ये 50 पर्सेंटाईल, नीटमध्ये 50 पर्सेंटाईल किंवा 40 पर्सेंटाईल, 12वीमध्ये 50%, 40% असे मार्क्स असतील, तर आपण सर्वजण सगळ्याच कोर्ससाठी आपोआप पात्र ठरतो. त्यामुळं ग्रुप ए MBBS, BDS, group बी आयुष आणि ग्रुप सी या तिन्ही ठिकाणी आपल्याला सिलेक्शन येतं. आपण प्रत्यक्षात फॉर्म भरायचा का, प्रेफरन्स फॉर्मला जायचं का, हे नंतर ठरवू शकतो, पण आपण तिन्ही कोर्सेससाठी पात्र असतो. नेक्स्ट स्टेप असते ॲप्लिकेशन आणि फी पेमेंट आणि त्यानंतर आपल्याला Document upload करावायचे. Document upload झाल्यानंतर प्रिंटआउट ॲप्लिकेशनची घ्यायची आणि फीच्या रिसिटचीही प्रिंटआउट घ्यायची. Document upload केल्यानंतर आपण प्रिव्ह्यू एकदा बघू शकतो आणि आपण एकदा डॉक्युमेंट्स चेक करायला काहीच हरकत नाही. फॉर्म भरून झाल्यानंतर आपणाकडे जतन करून ठेवा पेमेंटची रिसीट आणि आपण भरलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रत. हे डॉक्युमेंट्स आपल्याला पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी प्रत्यक्ष प्रवेश घेताना आवश्यक आहेत. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, हे झालं फक्त रजिस्ट्रेशन. आता लवकरच जाहीर होईल पुढील प्रक्रियेचं वेळापत्रक. सुरुवातीला जाहीर होईल सीट मॅट्रिक्स आणि त्यानंतर स्टेट मेरिट लिस्ट नंबर आणि त्यानंतर भरावायचे आहेत आपल्याला पसंतीक्रम. पसंतीक्रम भरून झाल्यानंतर मग सीट अलॉटमेंट आणि त्यानंतर प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. अत्यंत महत्त्वाची सूचना, ग्रुप ए MBBS, BDS, government, private यांचाच प्रेफरन्स फॉर्म आपल्याला पहिल्या स्टेजमध्ये पुढील आठवड्यात भरावयाचा आहे. ग्रुप बी BAMS, BHMS तसंच group C other courses, PPTH, BOTH, BSLP यांच्यासाठी आत्ता फक्त रजिस्ट्रेशन करावायचं आहे. पसंतीक्रम भरण्याची प्रक्रिया त्यांना सद्यस्थितीत नाही. या शाखांसाठीचे पसंतीक्रम सर्वसाधारणपणे सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात अपेक्षित आहेत. त्यामुळे त्यांनी फक्त प्रतीक्षा करावी. अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.